तर इथे तुम्ही बघू शकता काही जबरदस्त तर्री आले या रश्श्याला. अशी गरमागरम झणझणीत मिसळ, वरून कांदा, लिंबू आणि सोबत जर पाव असेल, आहा कमाल मजा येते खाण्यासाठी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले तुमच्या माझ्या अख्ख्या महाराष्ट्राच्या आवडीचा असा मिसळपावचा बेत. अगदी बॅचलरसुद्धा पहिल्याच प्रयत्नात बनवतील इतकी सोपी, अगदी कमीत कमी मसाले वापरून अशी आज आपण इथे मिसळ तयार केलेली आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम मोड आलेली मटकी घेतले. तर ही मी स्वच्छ नीट करून घेतले. आता एका कुकरमध्ये आपल्याला ही मटकी घालायची आणि एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. अगदी कोणतेही कडधान्य असू देत, आपल्याला स्वच्छ धुवूनच त्यानंतरच खाण्यासाठी वापरात आणायचे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी. तर मटकी शिजवण्यासाठी पाणी थोडंसं जास्तच घाला, म्हणजे ते जे पाणी असतं ते आपल्याला तर्री बनवण्यासाठी, मिसळ बनवण्यासाठी वापरात घेता येईल. आता यामध्ये आपण घालूया पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक अर्धा चमचा इथे मी मीठ घालते. हळद आणि मीठ यामध्ये नक्की घाला, त्यामुळे याची चव खूपच छान लागते. आता याला झाकण लावून आपण मोठ्या गॅसवरती एक 2 ते 3 शिट्या करून घ्यायच्या. जास्त ही जी मटकी आहे ती शिजवायची नाही, फक्त 2 शिट्या केलं तरी देखील चालेल. मटकी शिजते तोपर्यंत इकडे आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तीळ घालायचा आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचाभर खसखस देखील घेतले. तर आता हे जे तीळ आणि खसखस आहे ते अगदी मंद गॅसवरती आपण 1 ते 1.5 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. तर अगदी जास्त मसाले घालण्याची गरज नाही. तर इथे मी खडे मसाले तर अजिबात वापरत नाही, तरी देखील आपली जी मिसळ आहे ती छान चवीला होते. तर तीळ आणि खसखस भाजून झालं की आता याच कढईमध्ये आपण पाव वाटी पातळ चिरलेले खोबऱ्याचे काप घालायचे आणि हे देखील हलकेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे बघा अगदी काही मिनिटांमध्येच खोबरं जे आहे ते छान भाजून झाले. हे आता बाजूला काढून घेऊ आणि आता 1 चमचाभर तेल आपण या कढईमध्ये घालणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की लगेच आपण आता यामध्ये एक मोठा कांदा अशा प्रकारे मी उभे पातळ काप करून घेतलेत ते घालणार आहोत. त्याचबरोबर इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला हलकासा लालसर होईपर्यंत चांगला लो टू मिडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे.
तर ही जी मिसळ आहे बनवायला खूप सोपी आहे, अगदी बॅचलरसुद्धा पहिल्याच प्रयत्नात बनवतील इतकी सोपी ह्या मिसळची रेसिपी आहे. तर इथे बघा कांदा चांगला भाजला गेलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक मोठा टोमॅटो, अशा प्रकारे मी मोठा मोठा चिरून घेतलाय ते घालू. तर आता टोमॅटो देखील आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. तर याआधी सुद्धा मी तुम्हाला मिसळ कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे टोमॅटो देखील छान मऊ झाले गेलाय. आता गॅस बंद करायचा आणि हा जो टोमॅटो कांदा आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे थंड करून घेतलेलं कांदा टोमॅटोचं मिश्रण होतं ते घालायचं आहे. त्याचबरोबर जे तीळ, खसखस आणि खोबरं होतं भाजलेलं ते देखील आपण यामध्येच घालू. तर आता याच वाटणामध्ये आपल्याला थोडीशी देठासकट कोथिंबीर देखील घालायची, यामुळे वाटण जे आहे ते खूप छान होतं. तर आता हे मिक्सरला आपण छान असं बारीकसर वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता लगेच आपण एका कढईमध्ये एक मोठी पळी तेल घालायचं आहे. तर मिसळ बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, त्यासोबतच एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे, तरच त्याचा जो फ्लेवर आहे तो फोडणीमध्ये खूपच छान लागतो. तर इथे बघा जिरे चांगले फुलले गेले. आता लगेचच आपण यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचा आहे. तर आता इथे आपण काही पावडरवाले मसाले घालूया. त्यामध्ये मी इथे एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक छोटा चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. यामुळे आपली जी मिसळ आहे त्याला रंग खूपच छान येतो. तर आता हे जे मसाले आहेत ते आपण अगदी मंद गॅसवरती तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. गॅस मंदच ठेवायचा, नाहीतरी मसाले लगेच जळू शकतात. तर इथे बघा एक अर्धा मिनटं मी मसाले जे आहेत ते छान तेलामध्ये परतून घेतलेत. आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं कांदा टोमॅटोचं वाटण होतं ते घालायचं आहे आणि हे जे वाटण आहे ते देखील अगदी तेल सुटेपर्यंत एक 3 ते 4 मिनटं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर जेवढं वाटण आपण छान भाजून घेऊ ना, तेलामध्ये परतून घेऊ, तेवढंच कुठलीही भाजी असू दे ती चवीला छान होते. तर इथे बघा हलकंसं तेल सुटू लागलं आहे या वाटणाला. आता यामध्ये आपण अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर एक 2 मिनटं आपण हा जो मसाला आहे तो शिजवून घ्यायचा आहे पाण्यासोबत.
तर मसाला शिजतोय तोपर्यंत आपण इकडे मटकी शिजले का ते देखील पाहूया. तर इथे मी 2 शिट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरची संपूर्ण वाफ निघून गेली की याचं झाकण खोलायचं. तर तुम्हाला मी दाखवते देखील, अगदी ओव्हरकुक नाही झाली तर अगदी मऊसूद देखील शिजली गेले. तर आता इकडे आपलं बघा मसाला देखील छान शिजला गेलाय, मस्त असा वास येऊ लागलाय, वरती तेल सुटलं गेलंय. आता यामध्ये जी शिजवून घेतलेली मटकी होती ती घालायची, जे पाणी होतं ते देखील आत्ताच यामध्ये घालायचं मटकीमधलं. तर हे आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर जी मिसळ असते ती थोडीशी पातळ असते, त्यामुळे पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी 1.5 ते 2 ग्लास इतकं यामध्ये पाणी घालणार आहे. मिसळ बनवत असताना पाणी मात्र आपल्याला गरम करूनच घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घालते, त्यामुळे मिसळला या रश्श्याला तर्री जी आहे ती खूपच छान येते आणि चव देखील खूप मस्त लागते. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक आपला सिक्रेट पदार्थ यामध्ये घालायचा आहे, तो म्हणजे 1 चमचाभर इथे मी गूळ घालते. गूळ घालून तुम्ही नक्की मिसळ बनवून पहा, त्याची जी चव आहे ना अगदी बाहेर जशी मिसळ मिळते त्यापेक्षाही अप्रतिम लागते. त्यामुळे हा गूळ नक्की तुम्ही मिसळमध्ये घालून बघा. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरती एक दणकून उकळी काढून घ्यायची. तर इथे याला उकळी आलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं ही मिसळ शिजवून घेऊ. तर इथे बघा काय कमाल दिसतंय हो ही मिसळ, मस्त झणझणीत अशी तर्री आली या रश्श्याला. दिसायला जेवढी भारी दिसते ना तेवढीच खायला देखील अप्रतिम लागते. संपूर्ण घरभर याचा सुगंध पसरलेला आहे. तर आता सगळ्यात शेवटी यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे आपली गरमागरम झणझणीत तर्रीदार अशी मिसळ तयार झालेली आहे. कट देखील मस्त आलाय, रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. तर आता ही आपण सर्व करूया. तर मिसळ सर्व करताना देखील स्टेप बाय स्टेप करायची, त्यामुळे खायला देखील मजा येते. तर सगळ्यात आधी एका वाटीमध्ये प्लेटमध्ये मटकी घालायची, त्यावरून भरपूर असा फरसाणा घालायचा आणि त्यानंतर आपण जी तयार करून घेतलेली मिसळ कट होता, रस्सा होता तो घालायचा. तर तुम्ही आवडीनुसार कट जो आहे तो कमी जास्त करू शकता, तुम्हाला जितपत तिखट हवं आहे तितपत. वरून बारीक चिरलेला भरपूर असा कांदा, तर काय कमाल झाले. तर आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालते.
सकाळ संध्याकाळचा नाश्ता असो, कोणी पाहुणे आले असतील, घरामध्ये छोटीशी पार्टी असेल तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी झणझणीत तर्रीदार मिसळ नक्की करून पहा. अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे बनवायला खूपच सोपी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.